Hello, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनल sonali lifestyle सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर झालं जस्ट आवरून माझं. बाबा पण आज गावी गेले, दोन दिवसासाठी आले होते बाबा, तर ते गावी गेलेले आहेत. आणि माझी तयारी झाली सर्व आणि सर्व माझी कामं झाली, लादीपासून झालं आहे, बरेचसं कामं झालं आहे सर्व. आणि दुपारून जे थोडेफार राहतील किरकोळ ते करेन मी. आणि आता मी आद्विकला पण सोडते आणि मी पण निघते तशीच. आणि नंतर स्कूलमधून आल्यानंतर तुमच्याशी बोलते. तर मी स्कूलमधून आल्यानंतर ना थोडंसं जेवण केलं, जे जेवण वगैरे केलं. त्याच्यानंतर मग ना आराम केला, कारण की इतकं डोकं पण म्हणतंय ना. तर चला मी आता पटकन भांडे घासून घेते आणि थोडंफार आवरायचं ते आवरून घेते. चला मग. तर गेले मी बरेच काही दिवस काही गोष्टींचा विचार करत होते. म्हणजे ना खूप काही गोष्टी अभ्यासात येतात आपल्या, किंवा आपण लोकांचे विचार जाणतो किंवा त्यांच्या परिस्थिती जाणून घेतो. त्यावेळेस ना मला वाटतं की खरंच आपण ना कधी-कधी कोणासाठीही वेळ वाया घालवायला नको. कारण की ना बघा, लाईफ आहे, आपले स्ट्रगल, आपलं काम, जर आपल्याला पुढं जायचं असेल ना तर खरंच काही गोष्टी ना आपल्याला विचारात घ्यायला हव्या. तर म्हणजे मला काय सांगायचं होतं की आपण कधी-कधी काय करतो, वेळ वाया घालवतो आणि खरंच हे होतं काय, कोणाच्या आयुष्यात कधी कोणती वेळ सांगून येत नाही. म्हणून मला असं वाटतं की आपण आपला वेळ हा ना खूप अनमोल आहे, तर तो वाया घालवायला नको. म्हणजे ना प्रत्येक एक एक मिनिटाचा आपण ना तो वेळ आपण व्यवस्थित तो खर्च केला पाहिजे. आपल्या आयुष्यातला हा वेळ आपण व्यवस्थित आपले स्वप्न पूर्ण करण्यासाठी हा आपण घालवला पाहिजे. आपलं टार्गेट काय, आपलं स्वप्न, आपल्या सर्व ज्या गोष्टी आहेत ना, आपण त्याचा विचार करून आपण वाटचाल केली पाहिजे आपल्या आयुष्याची. तर तुम्हाला मी हे सांगेल, जरी पण तुम्ही हाऊसवाईफ असाल किंवा नाही का तुम्ही घरच्या घरी काम करत असाल ना, तर तुमचे जे स्वप्न असतील की बघा हा हाऊस वा वाईफ राहिली ना तर तिला कधी-कधी ना दुसऱ्या गोष्टींचीही आवड राहते, डान्सिंगची असते किंवा काही शिकण्याची कला, म्हणजे प्रत्येक गोष्टीच्या कला कोणा कोणामध्ये असतातच. तर त्या कला जोपासायला पाहिजे. आपण काय करतो की फॅमिली फॅमिली फॅमिली, तर त्याच गोष्टी त्या आपण करायच्या, ते काही सोडून नाही चालणार आपल्याला, कारण की आपण नाही सोडू शकत एवढं. पण त्या गोष्टी करत करत ना जे आपले स्वप्न आहे ना ती पूर्ण केली पाहिजे आपण. आपण ते पण जोपासली पाहिजे. आपल्याला बघा, तुम्हाला ज्या गोष्टी आवडतात ना तर त्या नक्की करा, त्याच्यासाठी थोडा वेळ काढत जा. जर आपण वेळ काढला ना तरच आपण आपली स्वप्न पुरू पूर्ण करू शकू आणि आपल्याला पण आनंद मिळेल. मुलांसाठी, घरासाठी आपण तर जगतोच, आपण सर्व गोष्टी आपण करतो. आपण काही त्या गोष्टीपासून लांब जाणार नाही. पण आपले स्वप्न, आपलं जे आधीपासून आपण लहानपणापासून काही गोष्टींचा विचार करत आलो, पण लग्नानंतर काही ग घरातल्या जबाबदाऱ्या पडतात, तर त्या गोष्टी करता करताना आपलं ते सर्व मनातल्या मनातच राहून जातं. मला ना आधी खूप असं व्हायचं, मी तसंच नाही आपण आता पुढच्या महिन्यात करू किंवा नंतर करू नंतर करू, पण मला आता वाटतं की नाही बाबा जगायला पाहिजे. म्हणून मी ना आता काही गोष्टी ना मला ज्या ज्या आवडतात ना मी त्या करते. मला खरंच मला ना छान छान मस्त म्हणजे कोणत्या ज्या गोष्टी आवडतात ना मी त्याच्यासाठी जगते, फिरून येते, मला बाहेर जायचं असेल त्या गोष्टी मी करते. तर तुम्हीसुद्धा करा. मला वाटतं की खरंच असं तेच तेच आयुष्य जगू नका, थोडंसं चेंज करा आपल्यामध्ये आणि आपलं घर सांभाळता सांभाळ सांभाळता आपली स्वप्नसुद्धा जपा. तर असं मला खरंच मी कधीपासून खूप गोष्टींचा विचार करत होती आणि मला तुम्हालाही सांगावंसं वाटलं. तर तुम्ही पाहिलंच आज मी स्कूलमध्ये गेले आणि मला
तर गेले बरेच दिवस झाले मी तुम्हाला ना मागं हे दाखवलं होतं, माझ्या ढोबळी मिरचीला हे आलं त्या कळ्या म्हणजे फुलं आले होते, कळ्या पण यायला लागल्या तर आणि छोटीशी ढोबळी मिरची आलेली आहे, तर ती तुम्हाला दाखवायची होती. आणि फुलं पण छान रोज आलेली तुम्हाला दाखवते. तर इथं आपल्याला रोजला मस्त कळ्या पण यायला लागलेल्या आहे आणि इथं पाहू शकता किती छान रोज आहे आणि एकदम डार्क कलर आहे रोजचं. आणि इकडे बघा ह्या साईडला पण एक किती मोठं मोठं फांद्या झाल्या ना. तर इकडे रोज परत इथे छान मस्त जास्वंदीचं फूल, असं छान मस्त फुलं आलेले आहे आपल्या झाडांना अशा प्रकारचे. आणि तुम्हाला दाखवते आपल्या ढोबळ्या मिरचीची ढोबळी मिरची पहिली, आणि इथे आलेली आहे आपली ढोबळी मिरची, इथे एक आलेली आहे. तर ही एक मिरची आलेली आहे. आणि इकडे बघा खाली इथं इथे एक येते आता इथे ह्या साईडने इथे, आणि वरती आपल्याला कळ्या पण आलेल्या आहे इथे. अशी आले आहे फुलं, छान छान झाडं आणि छान मस्त झाडं, मस्त फुलं यायला सुरू झालेली आहे. आणि झेंडूला पण फुल येईल लवकरच. हे झाड इकडे झालंय, जास्वंदीचं पण झाड असं करून घेऊ आपण. आणि झेंडूला पण मस्त फुल येईल. आणि इथं आपल्या मस्त आळूचे पानं पण खूप मोठे होत आहे, छान आळूची पानं.
तर मला आज बरं पण वाटत नव्हतं ना, तर मग मी थोडं झ झोपून घेतलं, म्हणजे झोपले म्हणजे लेटले फक्त. तर मला काय झालं, सर्दी वगैरे झाली, थोडंसं फिवर झालं. तर सर्दी खो ताप वगैरे काही नाही, पण सर्दीचा त्रास होतोय, गळा थोडंसं दुखतोय, तर म्हणून लेटून घेतलं. मग त्याच्यानंतर मी तुम्ही पाहिलंच, मी सर्व कामं घरातली क्लिनिंग करून घेतली. सकाळी बाकी करून घेतली, लादी पुसणं वगैरे. सकाळी बरीचशी कामे मी करून गेली होती, बाबा पण गावी गेले, तर त्याच्यामुळे मग आता मस्त छान गरमागरम डाळ, वरण भात व भरलं वांगं करणार आहे आणि एखादी बाजरीची भाकर अशी टाकणार आहे रात्रीच्या जेवणामध्ये. तर पटकन इथं मी ना इकडे चहा ठेवून घेतलेला आहे आणि मस्त छान इथे आद्विकची मस्ती चालते. इथं आद्विकचं चाले बडबड बडबड, काही ना काही बोलत असतो, गप्पा मारत असतो. तर ते काम करता करता त्यांच्याशी बोलता बोलता माझी बरीचशी कामं होऊन जातात. तेवढ्यात मी चहा पण ठेवून घेतला, बाकी स्वयंपाकाची साईड टू साईड तयारीसुद्धा मी करून घेतली. आणि इथं मस्त चहा करून घेतलेला आहे आणि मस्त ब्लॅक टी घेणार आहे, कारण की जेव्हा आपला सर्दी वगैरे होते ना, ब्लॅक टी मस्त असं गवती चहा अद्रक टाकून केला ना खूप भारी वाटतो. तर मी चहा मस्त घेते आणि नंतर तुमच्याशी बोलते. तर तुम्हाला माहितीच आहे मला प्लांट खूप आवडतात, तर मी इथं ना मग ह्या विंडोमध्ये सुद्धा ठेवलेले आहे. तर इथंच बाकीचे कपडे वगैरे घड्या करून वगैरे ठेवून घेते मी. पोरं राहिले ना घरामध्ये अगदी पसारा, खेळण्यांचा पसारा, कपड्यांचा पसारा, अजिबात किती आवरा आपला तो पसारा काही जात नाही, किती पण आवरा. आणि मी घरा सकाळी अगदी टापटीप आवरून जाते, पण त्याच्यानंतर बरोबर तो इतका पसार होतो, असं वाटतं की मी काहीच आवरून गेले नाही. तर असं असतं. तर इथं मग माझे प्लांट तुम्ही पाहिलंच तर स्नेक प्लांट वगैरे इतकं छान वाढलं आहे, तुम्हाला दाखवते. तर इथं पाहू शकता इतकं भारी ग्रो झालेलं आहे ना आणि इतकं छान तिथला व्ह्यू दिसतो ना विंडोमध्ये. तर मला ना इथं खूप छान वाटतं, हे दोन प्लांट मी ठेवलेले आहे.
तर त्यांची पण काळजी घेत असते मध्ये मध्ये. सर्व म्हणजे प्लांटकडे माझं लक्ष असतं. रोज मला एक ना एक गोष्टीकडे मी लक्ष देऊन त्या गोष्टी प्लांटकडे, घराकडे सर्व मेंटेन ठेवण्याचा प्रयत्न करत असते. जरी बरं नाही वाटलं तरी पण मग मी असं झोपूनच राहणं मला नाही आवडत. तर नाही का झोपून राहिला तर आळस जास्त येतो, त्याच्यामुळे ना परत अजून काहीतरी कामं जी आपल्याला आवडतात ना ती कामं करत राहायची. त्याच्यामुळे ना आपला आजारपण पण दूर होतो आणि मस्त छान फ्रेश वाटतं. आणि ग्रीनरी पाहिली ना तर तेव्हा तर अजूनच जास्त फ्रेश वाटतं. त्याच्यानंतर मग मी इथं देवपूजा करायला घेतली, देवपूजा करून घेते आणि मस्त छान दिवा अगरबत्ती धूप फिरवली ना घरामध्ये अगदी प्रसन्न वातावरण होतं. आणि मला ना तेव्हा दि धूप धूप जेव्हा कापूर जाळते ना तेव्हा मला खूप आवडतं घरामध्ये आणि मी रोज हे कापूर जाळत असते मध्ये मध्ये. तर मी इथं चला आता पूजा करते आणि बोलते तुमच्याशी थोड्या वेळात.
तर वरण मस्त छान बनवलं आहे सर. मला असं वरण फोडणीचं खूप आवडतं मस्त. आणि ते छान मस्त भात बनवलेला आहे, गरमागरम भात. तर असं आहे. इथं आहे वांगा मसाला, तरी पण आपला रेडी होत आलाय वांगा मसाला. थोड्या वेळातून ठेवू आपण वांगा मसाल्याला. त्याच्यासोबत तोंडी लावण्यासाठी भाजी.
असं आहे जेवण. मी मस्त छान वरण भात केला आणि आता जस्ट एक भाकर पण केली वांग्या वांगासोबत खायला. तर मसाला वांगा आहेत आणि वरण भात आणि एक बाजरीची भाकरी टाकून घेतली. आणि बाबा गेले, बाबा आता पोचतील म्हणजे पोचले असतील, सकाळी निघलेले होते तुम्हाला सांगितलंच. तर असं होतं आजचं रुटीन. संध्याकाळचं मी शेअर केलं तुमच्यासोबत. चला मी आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.